आज आपण पाहणार आहोत कोलंबीचा रस्सा. मालवणी पद्धतीने कोलंबीचा रस्सा बनवण्याची पद्धत. कोलंबीचा रस्सा म्हटल्यावर तुमच्या तोंडाला पाणी तर सुटलंच असेल. तर चला मग सुरू करूया. नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोलंबीचा रस्सा. मालवणी पद्धतीने मालवणी पद्धतीमध्ये कोलंबीचा रस्सा पाहणार आहोत आपण. तर आता आपण त्याचं पहिले साहित्य पाहून घेऊया. इथे कोलंबी घेतलेली आहे मी, साफ स्वच्छ धुवून घेतलेली आहे पाच सहा वेळा. त्याच्यावरचे कवच वगैरे सगळं सर्व काढून पाच सहा वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण वाटण बघूया. एक कांदा चिरून घेतलेला आहे, मोठे काप काढलेले आहेत. अर्धी वाटी नारळ, ओला नारळ किसून घेतलेला आहे. आलं घेतलेलं आहे तुकडा पीस करून. कोथिंबीर आहे, छोटा तुकडा सुका खोबऱ्याचे पीस करून घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत. लसूण घेतलेले आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे मोठे पीस करून. चार लाल मिरच्या आहेत या, त्या घेतलेल्या आहेत. ह्याच्याबदली तुम्ही लाल मसालासुद्धा वापरू शकता, पण मी मिरच्या घेतलेल्या आहेत. हळद घेतलेली आहे, धने आहेत, बडीशेप आहे, तेल आहे फोडणीसाठी, मीठ आहे आणि फोडणीसाठी इथे कढीपत्ता घेतलेला आहे. लसूणच्या पाकळ्या आहेत, पाच लसूणच्या पाकळ्या आहेत आणि कोकम आहे त्याच्यामध्ये घालण्यासाठी, थोडा आंबटपणासाठी वगैरे. आता आपण हे वाटण आहे ते मिक्स करून घेऊया. मी थोडीशी कोथिंबीर यातली थोडीशी काढून घेते, बाकी आपण सगळं तसंच घेणार आहोत फोडणीमध्ये वरून टाकण्यासाठी. आता या सर्वमध्ये मी दोन चमचे धने घालणार आहे, दीड चमचा बडीशेप घालणार आहे, हळद घालणार आहे अर्धा चमच, मीठ आपण फोडणीमध्ये घालूया. आणि आता हे मिक्सर मिक्सरमध्ये वाटून घेऊया वाटण. मच्छीचं वाटण आहे त्यामुळे भाजायचं नाही आहे, त्यामुळे हे डायरेक्टली वाटण वाटण करायचं आहे, कच्चं वाटणच यूज करायचं आहे मच्छीला, त्यामुळे भाजायचं नाही आहे. तर आपण हे वाटून घेऊया. आता आपलं हे वाटण सगळं वाटून झालेलं आहे. मी सर्व वाटण वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला मिरची थोडी जास्त वाटत असेल तर तुम्ही कमी करू शकता, तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही वाढवूही शकता. मिरचीच्या जागी तुम्ही लाल मसाला वापरू शकता. आता आपले वाटण वाटून झालेलं आहे, आपण फोडणी घालून घेऊया. मिक्सरमध्ये पाणी घालून मी हे धुवून घेणार आहे, पण आता आपण आधी फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी फोडणीसाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे, कढई तापली आहे. आता यामध्ये मी तेल घालते.
दोन चमचे तेल घालते मी मोठे. मच्छी आहे त्यामुळे दोन चमचे तेल घालते मी. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कमी करू शकता, तुमच्या अंदाजाने टाका तुम्ही. आता फोडणीमध्ये मी इथे लसूण घेतलेली आहे, ती लसूण घालणार आहे आणि हा कढीपत्ता, त्या व्यतिरिक्त बाकी काहीच घालणार नाही मी त्याच्यामध्ये. आणि हा कढीपत्ता टाकणार आहे. आता हे चांगलं फ्राय करूया. कढीपत्ता आणि लसूण चांगली फ्राय करून घेऊया तेलामध्ये. या यामध्ये वाटण आहे ते मी जास्त नाही, एक चमचा आधी टाकणार आहे. यामध्ये एक्स्ट्रा तुम्हाला हळद वगैरे काही घालायची गरज नाही, कारण ऑलरेडी वाटणामध्ये आपलं हे सगळं आहे. आणि आता मी कोलंबी आहे ती घालणार आहे. आता ही कोलंबी आहे ती चांगली परतून घेऊया वाटणामध्ये. एकच चमचा वाटण मी टाकले मुद्दामून कोलंबी परतण्यासाठी, कारण डायरेक्ट कोलंबी टाकली तर ती चिकटू शकते कढईला. मी थोडंसं वाटण टाकून ती कोलंबी टाकले. यामध्ये तुम्हाला हिरवी मिरची घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. आता हे बाकीचं वाटण आहे ते पण मी घालते. आपण कोलंबीचा रस्सा करणार आहोत म्हणून वाटण थोडं जास्त आहे. तर यामध्ये कोकम टाकते मी. हे कोकमच्या ऐवजी तुम्ही लिंबूचा रस पण पिळू शकता.
मीठ टाकणार आहे, जास्त नाही टाकणार आहे मी, एक चमचा थोडंसं टाकते. आता हे थोडंसं आधी परतून घेऊया. मिक्सरचं भांडं आहे ते मी धुवून घेते आणि त्यामध्ये पाणी टाकणार आहे. आता kolambi ही जा पाच मिनटं चांगली शिजवून घेऊया, जास्त वेळ शिजवायची नाही आहे. kolambi लगेच शिज शिजते ती, त्याच्यामुळे तिला जास्त वेळ शिजवायची नाही आहे. तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे, जेवढं घट्ट पाहिजे तेवढं करा. मी मीडियमच ठेवणार आहे, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ नाही. आता ही kolambi चांगली पाच मिनटं शिजायला ठेवूया. आपला कोलंबीचा रस्सा आता तयार झालेला आहे. मी पाच मिनटं चांगलं झाकण मारून शिजवून घेतलं आहे. साईडला तरी पण सुटलेली आहे रस्स्यावर, पाहू शकता तुम्ही, तरी छानपैकी सुटलेली आहे. आणि आपल्या कोलंबीचा रस्सा चांगला फ्राय झालेला आहे, शिजून झालेला आहे, सॉरी. हां, आणि kolambi शिजेपर्यंत चांगला शिजवून घ्या, एकदम घाई पण करू नका, kolambi शिजू द्या. आता आपला रस्सा तयार झालेला आहे. जास्त पातळ पण मी ठेवणार नाही, जास्त घट्ट पण मी करणार नाही, कारण हा रस्सा आहे म्हणून मी जास्त सुकवणार नाही आहे त्याला, असा मीडियमच ठेवणार आहे. आपला रस्सा तयार झालेला आहे. वर मी थोडीशी कोथिंबीर घालते वरून.
मालवणी पद्धतीचा हा rassa आहे. कुठलंही वाटण न भाजता हा rassa तयार केलेला आहे. भाकरीबरोबर भातावर खायला एक नंबर लागतो. आता आपला हा कोलंबीचा rassa तयार आहे. आणि अश-, माझे असेच व्हिडिओ पाहत राहा. माझ्या व्हिडिओला like करा, subscribe करा माझ्या चॅनलला आणि बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.